नमस्कार, मी उमेश जानराव, शुभम ॲग्रो या YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की सप्टेंबर महिन्यामध्ये आपल्या टोमॅटोचे भाव कसे राहतील आणि काय असू शकते परिस्थिती. तर हे आज आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून नाही का चर्चा करणार आहोत आणि जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आमच्या चॅनलवर अजूनही नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, आमच्या चॅनलचं सदस्यत्व घ्या, जेणेकरून ते फ्री आहे आणि त्याला कुठल्याही प्रकारचे चार्जेस किंवा पैसे लागत नाही. नवीन शेतकरी बांधव जर असेल, त्यांना मोबाईलमध्ये जर काही माहीत नसेल तर त्यांनी आपले घरातले जे व्यक्ती आहे तर त्यांच्याकडून ते माहिती करून घ्या आणि आपल्या मोबाईलमध्ये आमच्या चॅनलचं सदस्यत्व घेतलेले राहू द्या, जेणेकरून काय होतं, आम्ही जे इकडून जे व्हिडिओ अपलोड करतो तर हे सर्वात आधी नाही का आपल्यापर्यंत नाही का पोहोचतात आणि ती माहिती सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचल्यामुळं काय होतात, आपल्याला ज्या काही गोष्टी आहे आपल्या पिकाबद्दल तर ह्या सगळ्यात आधी आणि लवकर, किंवा आमचे बाजारभाव असेल, बाकीचं काही खतं असेल, औषधं असेल, काही व्हायरस, काही रोग जर आलेला असेल तर त्याचे जे व्हिडिओ आम्ही व्हिडिओ यूट्यूबवरती जे अपलोड करत असतो तर हे लवकरात लवकर नाही का आपल्यापर्यंत पोहोचतात. त्याच्यामुळे तुम्ही आमच्या चॅनलचं सदस्यत्व घेतलेलं राहू द्या. तर शेतकरी मित्रांनो, आज आपला चर्चेचा जो विषय आहे तर हा आहे की सप्टेंबर महिन्यामध्ये टोमॅटोला भाव कसे असू शकतात. तर मागे आपण काय झालं, आपण एक तेवीस ते सत्तावीस तारखेच्या दरम्यान पण आपण एक तेवीस तारखेला पण जुलैमध्ये आपण व्हिडिओ बनवला होता की ऑगस्टमध्ये भाव कसे राहू शकता, कसे राहतील. शेतकरी मित्रांनो, मी आधीच्या व्हिडिओत पण तुम्हाला सांगितलेलं होतं आणि आताही पण सांगतो की मी काही देव नाही किंवा मला काही जास्त ज्ञान नाही की मी तुम्हाला ॲक्युरेट अंदाज सांगू शकतो, पण माझ्या अभ्यासानुसार, माझ्या प्रयत्नाने मी जेवढा शेतकऱ्यांना होता येईल तेवढा अंदाज देण्याचा प्रयत्न करत असतो. तर प्लीज करून कोणी जर माझ्यापेक्षा अनुभवी जरी शेतकरी असेल कदाचित, किंवा माझ्यापेक्षा अनुभवी असेल कोणी, तर त्यांनी व्हिडिओमध्ये वाईट कमेंट टाकू नये. कारण काय होतं, मला माहिती आहे, माझ्या वयानुसार मी माझ्या अनुभवानुसार मी मार्केटमध्ये आज अंदाज देण्याचा प्रयत्न करत आहे, पण माझ्यापेक्षा कदाचित जास्तही अनुभवी शेतकरी असू शकतात, माझ्यापेक्षा जास्त ज्ञान असलेलेही असू शकतात. तर त्यांनी त्यांचे जे आहेत तर त्यांच्यापर्यंतच ठेवावे, बाकीचं जास्त काही सांगू नये. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये आपण जे अंदाज देतोय तर जुन्या शेतकऱ्यांसाठी मुळातच नाही, त्यांना जर वाटत असेल योग्य माहिती तर त्यांनी ऐकावी, अन्यथा वाईट कमेंट करू नये. ही माहिती जी देत आहे व्हिडिओच्या माध्यमातून तर नवीन टोमॅटो उत्पादक शेतकरी बांधव जे आहे तर त्यांच्यापर्यंत ही माहिती जास्तीत जास्त पोहोचली पाहिजे, या अनुषंगाने आम्ही नाही का हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत आहोत. तर शेतकरी मित्रांनो, मागच्या महिन्यामध्ये आपण सांगितलं होतं की तेवीस जुलैला की ऑगस्टमध्ये टोमॅटोचे सरासरी भाव काय राहतील, काय अंदाज राहतील, तर त्यानुसार आपण सांगितलं होतं की एक सातशे आठशे रुपये कॅरेटपासून तर हजार अकराशे रुपये बाराशे रुपयाच्या कॅरेटपर्यंतचा एक अंदाज राहू शकतो. आज दिनांक चौदा आठ दोन हजार पंचवीस, चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस आज जर आपण बघितले तर आजपर्यंतच्या आपल्या टोमॅटोची जी रेंज आहे तर ही आठशे नऊशे हजार अकराशे ह्या रेटमध्ये आज कॅरेट आपल्याला नाही का टोमॅटोचे बघायला मिळ मिळत आहे. तर आपण जे मागच्या महिन्यामध्ये जो अंदाज दिलेला होता तर बऱ्याचशा शेतकऱ्यांनी थोड्याशा वाईट प्रतिक्रिया पण दिलेल्या होत्या. काही शेतकरी माझ्यापेक्षा अनुभवी कदाचित, मी मान्य करतो, बरोबर आहे, पण त्यांनी थोड्याशा वाईट कमेंट टाकल्या होत्या त्यांनी की मी काही शेतकरी म्हटले होते की आम्ही दोन हजार दोन पासून लावतो, काही म्हटले होते आम्ही दोन हजार सहा पासून लावतो, काही म्हणता आम्ही दोन हजार आठ पासून लावतो, आमच्याकडं पाच एकर आहे, दहा एकर आहे, मग आम्ही इतक्या वर्षापासून टोमॅटो लावतो, मग तुम्ही असा अंदाज का बरं देताय, हे चुकीचं आहे बा. पण शेतकरी मित्रांनो एक लक्षात घ्या, मुळात आमची स्पर्धा जी आहे ही जुने शेतकरी असेल किंवा दुसऱ्यांसोबत नाही आहे. आता हे नवीन शेतकऱ्यांना काहीतरी दुसरा पर्याय शेतीला, आता ते दुसरे पिकं घेत असेल, कापूस घेत असेल, सोयाबीन घेत असेल, मका घेत असेल, पण एक नगदी पिकाच्या हिशोबानं बाकीचे शेतकरी याच्याकडे उत्पादनाच्या हेतूने नाही का वळलेले आहेत, तर करू द्या त्यांना पण थोडेफार पैसे मिळवून द्या. आता एक शेतकरी बांधव तर असे मिळाले मला, असे भेटले मार्केटमध्ये, सांगतो तुम्हाला, ते म्हणे माझे खूप टोमॅटो आहे म्हणे, माझे दहा दहा पंधरा पंधरा एकर टोमॅटो आहे म्हणे, आता दोन दिवसापूर्वीच आहे गोष्ट आहे मित्रांनो, आणि माझे आता पाच एकर टोमॅटो चालू आहे म्हणे, तुम्ही कशाला हे व्हिडिओ बनवताय म्हणे, कशाला नवीन शेतकरी जागरूक करताय बुवा तुम्ही. मी म्हटलं दादा तुम्ही तर खूप दिवसापासून टोमॅटो लावताय, खूप पैसे पण तुम्ही टोमॅटोमध्ये मिळवलेले, पण थोडेसे नवीन शेतकऱ्यांना पण जर दोन पैसे जर मिळत असेल तर मिळवून द्यावं. पण ते म्हणे काय गरज आहे म्हणे तुम्हाला एवढे व्हिडिओ बनवायचे. तर मित्रांनो ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा की मी हे व्हिडिओ बनवायला पाहिजे की नाही, आणि मार्केटचे बाजारभाव ह्या व्हिडिओच्या माध्यमातून टाकू की नाही ते पण सांगा. कारण की मार्केटमध्ये मला काही जे जुने शेतकरी आहेत तर त्यांनी अशा पण प्रतिक्रिया दिलेल्या आहेत, त्याच्यामुळे मला त्या गोष्टी काही त्यांच्या बरोबर वाटल्या नाही. तर हे पण तुम्ही नक्कीच कमेंटच्या माध्यमातून सांगा आणि आमचा व्हिडिओ तुम्ही कुठून बघत आहात हे नक्की सांगा. आपला तालुका असेल, गाव असेल, जिल्हा असेल आणि आपल्याकडे टोमॅटोची काय परिस्थिती आहे, लागवड किती हे पण जर सांगितलं तर आम्हाला हे सांगण्याचं मागचं कारण मित्रांनो की आम्हाला जो पुढचा अंदाज देता येतो ना, हा अचूक पद्धतीनं तुमच्यापर्यंत अजून चांगला अंदाज देता येतो. तर शेतकरी बंधूंनो, आपल्या ज्या लागवडी होत्या जूनपासून, एक जूनपासून तर तीस जूनपर्यंतच्या, तर याच्यामध्ये काय झालं, बरेचसे शेतकऱ्यांचे फोन आले होते की सर आमच्याकडे नाही का टोमॅटोचे रोपं पाहिजे त्या पद्धतीनं अवेलेबल नाही, उपलब्ध होत नाही, त्याच्यामुळं थोड्याशा लागवडी खूपच जास्त प्रमाणामध्ये आहे असं वाटतंय की जिथं आम्हाला सहजासहजी रोपं उपलब्ध होत होते तर ते रोपं आम्हाला आज उपलब्ध होत नाही. त्या काळामध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांचा फोन आला आणि ज्या लागवडी झाल्याच्या नंतर काय झालं, रोपं पण चांगल्या पद्धतीनं सेट झाले, झाडांची वाढ डेव्हलपमेंट खूप छान पद्धतीने चालू आहे. आज आम्ही काही प्लॉटवरती व्हिजिट केल्या, काही बघितले तर खरोखरच ते प्लॉटचे आज बांधणी झालेले इतके उत्कृष्ट पद्धतीने आज त्याच्यावर टोमॅटो आहे, खूप सेटिंग आहे, खूप चांगल्या प्रकारे सेटिंग आहे. आज ज्या जूनच्या लागवडी ज्या आहेत ना, खूप चांगल्या प्रकारे सेटिंग आहेत. काय झालं, मधल्या काळामध्ये जो आता हा जुलैचा जो महिना होता, पंधरा जुलैपासून तर आता चौदा ऑगस्टपर्यंत मध्ये फक्त आपण एक पंचवीस ते तीस तारखेच्या दरम्यान जर बघितलं तर वातावरणामध्ये थोडीशी खराबी होती, थोडासा जास्त वातावरण जास्त ढगाळ आभाळ वातावरण राहिल्यामुळं थोडंसं प्लॉटमध्ये प्रॉब्लेम आला. पण तो पण जास्त जे छोटे छोटे प्लॉट होते ना त्याच्यावरती नाही, जे चालू पिरियडमध्ये होते, ज्याच्यावर टोमॅटो आता चालू झाले होते त्याच्यावरती नाही का स्पॉट यायला सुरुवात झालेली होती. पण जे लहान प्लॉट होते त्याच्यावरती काही प्रॉब्लेम नव्हता, असं फवारणी करून ते कव्हर झाले. तर शेतकरी मित्रांनो, त्याच्यामुळे काय झालं, जो आपला तेवीस ता पंचवीस ते तीस तारखेचा थोडा पाऊस झाला होता, त्याच्यामध्ये काय झालं की फुलगळ जास्त झाली आणि फळांवरती जे टिपका म्हणतो आपण, जो व्हायरस, जे जीवाणूजन्य व्हायरसची थोडेसे लागण झाली होती, त्याच्यामुळं काय झालं, जो चांगला माल होता टोमॅटोचा त्याला भाव भेटला चाळीस ते पन्नास रुपये किलोपर्यंत त्याला भाव भेटला. पण जो टिपका आलेला प्लॉट होता ना, तर त्याच्यावर विषय असा झाला की तो राटणमध्ये चालला जातो, मग त्याचे भाव कमी होऊन जाते, एक साठ रुपयेपासून तर दीड दोनशे रुपये कॅरेटपर्यंत त्याचे भाव चालले जाते, म्हणजे तो खराब मालामध्ये चालला जातो. पण आज रोजी चांगल्या मालाला नाही का आपल्याला चांगला भाव मिळालेला आहे, हे शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया आहे. आणि अजून भाव पुढे अजून पंधरा दिवस बाकी ऑगस्ट संपायला, तर पुढं एक असा अंदाज आहे की मार्केटमध्ये पण टोमॅटो काही असे खूप जास्त आहे अशातला पण भाग नाही. नवीन माल आता चालू झालेले आहे. आता जे आम्ही मार्केटमध्ये जे बघितले ना, तर ह्या लागवडी ज्या आहेत तर ह्या एक जूनच्या लागवडी आता चालू व्हायला सुरुवात झालेल्या आहे. एक जून ते दहा जूनच्या दरम्यानच्या ज्या लागवडी आहेत ना, ह्या आता चालू व्हायला सुरुवात झालेल्या आहे. त्यांच्या कुठंतरी आत्ता की एक एक तोडा, काहींचा दोन तोड्या असे झालेले, ज्यांच्या पंचवीस तारखेच्या लागवडी अशा, आणि काहींचे थोडेसे उशिरा पण झालेले. तर त्याच्यामध्ये असं झालं की त्यांचं म्हणणं आहे लागवडी आहे भरपूर प्रमाणामध्ये, आपलं त्याच्यावर चर्चा पण झाली होती, पण जो माल पाहिजे नव्हता झाडावरती तो आज नाही का टोमॅटो बागेवरती माल नाही आहे. त्याच्यात माल पन्नासच टक्के आहे. जिथं आपल्याला एक हजार कॅरेट निघणं अपेक्षित होतं तिथं चारशे ते पाचशेच कॅरेट निघू शकतंय, म्हणजे अशी परिस्थिती. त्याच्यामुळे भाव कुठंतरी स्थिर आणि टिकून राहण्याची शक्यता आहे बऱ्याचशा. म्हणजे आज महाराष्ट्रात पूर्ण जिल्ह्यांमधून जवळपास जिथे जिथे पण टोमॅटो लागवड होती मित्रांनो, तिथून शेतकऱ्यांचे कॉल आले की सर आमच्याकडे परिस्थिती अशीच आहे, ज्यांनी पण पंधरा एप्रिलच्या पंधरा मेच्या नंतरच्या ज्या लागवडी आहेत ना त्यांचे फोन असे झाले की सर आमच्याकडे आहे टोमॅटो लागवडी आहे, पण जो माल पाहिजे झाडावरती तो माल नाही आज. जिथे आपल्याला हजार कॅरेट निघायचे तिथं पा पाचशेच कॅरेट निघायचे, म्हणजे पन्नास टक्के चाळीस ते पन्नास टक्के आमच्या उत्पादनामध्ये नाही का घट झाली. इकडं आम्हाला पुरंदर पुणे जिल्ह्यातून पण काही फोन आले, काही कोल्हापूरमधून आले, काही सोलापूरमधून आले, नांदेडमधून आले, बऱ्याचशा शेतकऱ्यांचे नाही का बऱ्याचशा ठिकाणावरून फोन आलेले होते की सर तुम्ही जे अंदाज देताय हा बरोबर आहे हो, आमच्याकडे पण सध्या तीच परिस्थिती आहे आणि तसेच आहे. आणि शेतकरी बांधव फोन पण करत असता, कमेंटमधून टाकत पण असताना त्यांच्याकडे काय भाव चालू आहे, कशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळं ही परिस्थिती अशी आहे, जो वीस मेच्या नंतरची ज्या लागवडी आहेत, वीस मेपासून तर दहा ते पंधरा जूनपर्यंतच्या ज्या लागवडी आहेत ना त्यांची परिस्थिती अशी आहे. आणि तिथून पुढच्या ज्या लागवडी सरासरी पंधरा जूनपासून तर पंचवीस आपलं सॉरी पंधरा जूनपासून तर पंधरा जुलैपर्यंतच्या ज्या लागवडी, आता हा मधला जो टप्पा आहे, आता याच्यामध्ये काय होतं शेतकरी मित्रांनो, बरेचसे शेतकरी बांधव जे आहेत ना त्यांना टोमॅटोचं म्हणजे माहीत नसतंय, पण ते त्यांनी लागवडी कशी करते माहिती आहे का, त्यांचं काही बाहेरच्या दिल्लीचं मार्केट असेल किंवा बाहेर मार्केटला काय भाव जाता किंवा आपला टोमॅटो कसं जातं त्याच्या आधारावर त्यांनी काही लागवडी केलेल्या नसतात मित्रांनो. फक्त त्यांचा उद्देश काय असतं की आपल्या लोकल मार्केटला आपला माल गेला पाहिजे, आपल्या जिल्ह्यापर्यंत असेल, तालुक्यापर्यंत असेल किंवा आपल्या आसपासचे जे दोन तीन तालुके असेल इथपर्यंत त्यांचे माल नाही का पोहोचवण्याचे. आता काही तालुके जिल्हे असे का तिथं मार्केटची व्यवस्थाच नाही. जसं आपण नारायणगाव म्हणतो, संगमनेर म्हणतो, पिंपळगाव असेल, नाशिक असेल, इकडे कन्नड असेल, देवगाव रंगारी असेल, गवळी शिवरा असेल. आता एक परवा दिवशी कसाबखेडा फाट्यावरती पण नाही का छत्रपती संभाजीनगर वेरूळला तिथं पण आज मार्केट चालू होतंय. असे जे काही जे स्थायिक लेवलला किंवा नावाजलेले मार्केट आहे की तिथं भरपूर प्रमाणामध्ये मग टोमॅटोच्या लागवडी असतात, असे मार्केट बाहेर नाही आहे शेतकरी मित्रांनो. आता आम्हाला बीड जिल्ह्यामधून फोन येतात ना, तर ते शेतकरी म्हणताय की सर आम्हाला नाही का टोमॅटो आज रोजी नारायणगावला न्यावा लागतो. जो जास्त लागवडी जर राहिल्या तर थोड्या लागवडी असेल अर्धा एकर, दहा गुंठे, वीस गुंठे, तीस गुंठे, तर आमच्या लोकलमध्ये विक्री होऊन जातो बा तेवढं. पण जास्त जर निघाला तर आम्हाला बाहेरच्या मार्केटलाच न्यावा लागतो, मग त्याशिवाय पर्याय नाही. म्हणजे अशा पद्धतीनं शेतकऱ्यांनी लागवडी केलेल्या असतात ज्याच्या त्याच्या पद्धतीनं. पण काय झालं, मागच्या वर्षापासून शेतकऱ्यांचे थोडेसे पैसे चांगले बनायला लागल्यामुळं ज्यांनी मागच्या वर्षी अर्धा एकर लावला होता त्यांनी आज एक एकर लावला, जे दहा गुंठे लावत होते ते वीस गुंठे लावले, ज्यांनी एक एकर लावत होते ते दोन एकर लावायला लागले, अशी परिस्थिती झाली. त्याच्यामुळे आज आपल्याला टोमॅटोच्या लागवडीच्या क्षेत्रामध्ये वाढ दिसत आहे, हे सत्य आहे. पण प्रॉब्लेम असा आहे की वातावरणामध्ये यावर्षी थोडासा दमटपणा आणि खराब वातावरण असल्यामुळं पण जी टोमॅटोची फुल सेटिंग व्हायला पाहिजे, जी बाकीच्या गोष्टी तिच्या डेव्हलपसाठी, प्लॉट डेव्हलपसाठी ज्या गोष्टी पाहिजे तर त्या थोड्याशा अनुकूल वाटत नाही. काही ठिकाणी खूप छान आहे, ज्या शेतकऱ्यांनी प्रॉपर नाही का नियोजन केलेलं आहे त्यांचे प्लॉट खूप छान आहे. पण थोडंसं फुलगळची समस्या आपल्याला जो वीस मे मेपासून तर पंधरा जूनपर्यंत ज्या जाणवत होत्या त्या आहे, त्या प्लॉटवरती माल कमीच आहे. जो माल पाहिजे आपल्याला, जो टोमॅटो कॅरेट निघायला पाहिजे तर ते खरंच निघालेलं नाही. आणि ज्या पंधरा जूनपासून तर पंधरा जुलैपर्यंतच्या ज्या लागवडी आहेत तर त्यांचे जे प्लॉट पाहिले आम्ही शेतकरी मित्रांनो, अतिशय जबरदस्त असे प्लॉट आहे, एकच नंबर आहे. तर हे प्लॉट ज्यावेळेस चालू होतील ना, कारण की हे प्लॉटमध्ये यांना जास्त पाऊस नाही, खूप कमी पावसामध्ये असल्यामुळे प्लॉट डेव्हलप खूप चांगल्या प्रकारे झालेले आहे. तर ह्या प्लॉटला कुठंतरी आपल्याला थोडेसे भाव कमी भेटण्याचे संकेत आहे. तर ते भाव आपल्याला जर आता समजा आपल्याला तीस रुपयापासून तर आपल्याला आज पन्नास रुपये किलोपर्यंत भाव मिळत आहे, तर त्यावेळेस ज्यावेळेस प्लॉट चालू होतील तर त्यावेळेस थोडेसे भाव रिव्हर्स येण्याचे चान्सेस असू शकतात. त्यावेळेस भाव जे आहेत तर हे आपल्याला वीस रुपये किलोपासून ते एकतीस पस्तीस रुपये किलोपर्यंत भाव राहतील. म्हणजे चारशे रुपये पाचशे रुपये कॅरेटपासून तर आपल्याला एक सातशे आठशे रुपये कॅरेटपर्यंत राहू शकतात ह्या रेंजमध्ये, कारण तिथं निश्चितच भाव कमी होतील. त्याचं कारण असं आहे की जो आता नवीन माल ज्यावेळेस चालू होतील ना, ज्यावेळेस जो जून शेवट आणि जुलैच्या सुरुवातीचा, तर त्यावेळेस तो माल एकदम मोठा माल असतो, टपकळ ठोकळ जे माल म्हणतो आपण एक नंबर साईजचा. आणि ज्यावेळेस मग काय होतं, हा जो पाठीमागून येणारा माल जो असतो, जो शेंडेफळ म्हणतो आपण बाकीचा टोमॅटो, तर त्याच्यामध्ये तुमचा मेची लागवड असेल, मेच्या शेवट शेवटची, ते थोडे शेंडे फळावर येऊन जातात. मग ते थोडेसे राटांमध्ये दोन नंबर तीन नंबर क्वालिटीत मा माल जातो तो, मग तिथं त्याला निश्चितच नाही का भाव कमी भेटतो. पण शेतकरी मित्रांनो, हे होते आपले बाजारभावाचे अंदाज की सप्टेंबर महिन्यामध्ये सरासरी आपल्याला वीस रुपयापासून तर एक तीस ते पस्तीस रुपये किलोपर्यंत नाही का भाव राहण्याचे शक्यता आहे. या दरम्यान भाव राहू शकता. अजून जर काही वातावरणात जर बदल झाला, अति पाऊस जर झाला, जास्त पाऊस जर झाला तर कदाचित भाव वाढू शकता किंवा वातावरण जर अजून फ्रेश राहिलं, अजून चांगलं वातावरण जर व्यवस्थित जर राहिलं तर अजून पण कमी होण्याचे चान्सेस आहे. त्याचं कारण असं आहे की जर वातावरण फ्रेश राहिलं, शुद्ध राहिलं तर उत्पादन जास्त वाढतं. उत्पादन जास्त वाढलं तर साहजिकच आहे भाव तिथं कमी होऊ शकता. आणि जास्त पाऊस झाला, नुकसान झालं तर साहजिकच आहे उत्पादन कमी येतं, भाव वाढण्याची शक्यता तिथं जास्त असतं. तर ह्या गोष्टी शेतकरी मित्रांनो लक्षात घ्यायचं आहे. आणि आता काय झालेलं आहे, दोन दिवसापासून थोडंसं ढगाळ वातावरण आहे. तर ह्या ढगाळ वातावरणामध्ये जो जीवाणूजन्य व्हायरस जे म्हणतो आपण टिपका, तर हा व्हायरस जास्त येण्याचे संकेत असतात. तर याच्यासाठी शेतकरी मित्रांनो आपण एक चांगल्या प्रकारे आंतरप्रवाही आणि स्पर्शजन्य बुरशीनाशकाच्या फवारणी वेळच्या वेळी करा. त्याच्यामध्ये आपण एका जे अँटीबायोटिक जे असतो आपण प्लॅन्टोमायसिन झालं, कासोबी झालं, स्ट्रेप्टोसायक्लिन झालं, या ज्या फवारण्या आहेत तर ह्या वेळोवेळी करा, जेणेकरून आपल्या प्लॉटवरती टिपका जो असतो. आता बरंचसं काय होतं, हे फवारणी सांगण्याचं कारण काय शेतकरी मित्रांनो, का याच्यामध्ये जे नवीन शेतकरी बांधव जे आहे, जे आपल्या दोन तीन वर्षापासून एक टोमॅटो पीक घेत आहे, तर यांना ह्या व्हायरसबद्दल माहिती नाही आणि हा कशाने येत असतो आणि केव्हा येतो. तर शेतकरी मित्रांनो, ह्या वातावरणामध्ये जेव्हा बदल होतो ना, तर त्यावेळेस नाही का ह्या जीवाणूची लागण होत असते. आणि अशा वेळी ज्या तुम्हाला लगेच वाटलंय की काही प्रॉब्लेम आहे तर तुम्ही फवारणी नाही का घेऊन, आणि जर वातावरणामध्ये तुम्हाला बदल वाटला तर अवश्य एक फवारणी नाही म्हणून घ्या, जेणेकरून आपलं जे नुकसान होणार आहे ना हे तर टाळले जाऊ शकतो. आणि शेतकऱ्यांना काय होतं, नवीन शेतकऱ्यांना ज्यावेळेस व्हायरस येतो ना त्यावेळेस नाही का त्यांना कळतं की याच्यावरती नाही का प्रॉब्लेम झालेला आहे, आणि मग नंतर ते एक दिवसाने किंवा दोन दिवसांनी फवारणी करतात आणि तोपर्यंत तो वेळ निघून गेलेला असतो किंवा त्याचं स्पॉटचं प्रमाण जास्त वाढून जातं. याच्यासाठी थोडंसं तुम्ही एक दिवस अलर्ट राहून नाही का जर फवारणी घेतली तर निश्चितच तुमचं जे होणार नुकसान आहे हे तुम्ही तिथं टाळू शकता. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आपले सप्टेंबर महिन्याचे अंदाज आणि बाजारभावाविषयी. तर जे पुढचे अंदाज असेल किंवा पुढील काही जी माहिती असेल तर आपण हे पुढच्या व्हिडिओमध्ये आपण देण्याचा प्रयत्न करू. तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा. आमचं चॅनल अजूनही जर तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल किंवा आमच्या चॅनलचं सदस्यत्व घेतलेलं नसेल तर आमच्या चॅनलचं सदस्यत्व घेतलेलं राहून द्या, जेणेकरून बाजारभावाविषयी माहिती आणि दररोजचे जे बाजारभाव आहे आमच्या व्हिडिओ चॅनलच्या माध्यमातून आपल्याला नाही का भेटत असता आणि जी माहिती पुढील महिन्याची किंवा पुढील पंधरवाड्याची ही लवकरच आम्ही नाही का देण्याचा प्रयत्न करू. तर चला भेटूया, तोपर्यंत नमस्कार.